आजच्या कथेचं नाव आहे बेईमान मुलगा. एक हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट. गावाच्या टोकाला एक छोटंसं पण प्रेमाने भरलेलं घर होतं. त्या घरात राहत होते रामू काका, मेहनती शेतकरी, आणि त्यांची साधी, प्रेमळ पत्नी सीता काकू. त्यांच्या संसारात जास्त काही नव्हतं. दोन वेळच्या जेवणापुरतं धान्य, पावसाळ्यात गळणाऱ्या छपराचं मातीचं घर आणि अंगणात उभा असलेलं एक आंब्याचं झाड. पण त्यांच्या मनात मात्र खूप मोठं स्वप्न होतं. आपला मुलगा राजू मोठा होऊन चांगल्या पदावर पोहोचावा, सुखी जीवन जगावा. राजू लहानपणापासूनच आई-वडिलांच्या डोळ्यातील तारा होता. आई स्वतः उपाशी राहून त्याला गरम भाकरी द्यायची. वडील उन्हातान्हात राबून त्याला शाळेची फी द्यायचे. त्यांच्या हातावर घटे पडले, पण मुलाच्या हातात पेन यावं यासाठी त्यांनी सगळं दिलं. त्यांना कधीही त्याला नाही म्हटलं नाही. शिक्षण, कपडे, खेळणी सगळं त्यांच्यासाठी. काळ पुढे सरकत गेला. राजू मोठा झाला, शिक्षण पूर्ण केलं, पण हळूहळू त्याच्या मनात पैशाची लालसा वाढत गेली. तो गावात राहणं कमी करून शहरातील मित्राबरोबर जास्त वेळ घालवू लागला. आईवडील म्हातारे होत चालले, पण त्यांचं मन मात्र पैशाच्या मोहात अडकत गेलं. एक दिवस तो घरात आला आणि म्हणाला, "बाबा, हे घर विकूया. शहरात जाऊया. तिथं मोठं घर घेऊ, गाडी घेऊ, आयुष्य मजेत जाईल." रामू काका थबकले. "बाळा, हे आपलं आयुष्य आहे. तुझं बालपण या भिंतींनी पाहिलं आहे. आईनी इथे तुला झोपवलेलं आहे. मी इथे घाम गाळलाय. हे कसं विकू?" सीता काकूंच्या डोळ्यात पाणी आलं. "राजू, आम्हाला इथंच जगायचं आहे रे. इथंच आमचा जीव आहे." पण राजू ऐकायला तयार नव्हता. त्याच्या डोळ्यावर पैशाचं पट्टं होतं. त्याने घर विकलं आणि आई-वडिलांना गावातल्या चौकात जणू ओझं टाकावं तसं सोडून तो शहरात निघून गेला. शहरात पहिल्यांदा सगळं छान होतं. नवं घर, महागडे कपडे, गाड्या, पार्ट्या. राजूला वाटलं, आईबाबांनी काय दिलं? मीच स्वतःला घडवलंय. पण पैशाचा प्रवाह लवकरच आटला. वाईट संगती, वाया घालवलेला वेळ आणि वाईट गुंतवणूक सगळं संपलं. काही वर्षांनी तो पूर्णपणे कंगाल झाला. त्याच्याकडे कोणी विचारपूस करणारा नव्हता.
ना मित्र, ना अपत्य. एके दिवशी भुकेला थकलेला तो गावाकडे निघाला. त्याच्या मनात एकच विचार, आई-बाबांना भेटायचं, त्यांना सगळं सांगायचं, माफी मागायची. गावात पोहोचल्यावर त्यांच्या डोळ्यासमोर आलेलं दृश्य त्याला आतून चिरून गेलं. जिथे त्यांचं घर होतं, तिथे आता फक्त ओसाड माळ होती. आंब्याचं झाड वाळून गेलं होतं. भिंती नाहीत, दरवाजा नाही, फक्त रिकामी जमीन. त्याने शेजाऱ्याला विचारलं, आई बाबा कोठे आहेत? शेजाऱ्याने हळू आवाजात सांगितलं, राजू, तुझे आई-बाबा आता हयात नाहीत रे. घर गेलं, त्या दिवशी त्यांचा जीवही गेलाच. त्यांनी शेवटचे दिवस रस्त्यावर काढले, तुझी वाट पाहत. राजूचं शरीर थरथरलं. डोळ्यातून धबधब्यासारखं पाणी आलं. तो जमिनीवर कोसळला. मुठीने माती पकडली आणि आकाशाकडे पाहून हंबरडा फोडला. आई, बाबा, मला माफ करा. मी चुकीचा होतो. मी तुमचं प्रेम पैशासाठी विकलं. पण उशीर झाला होता ना. आई होती ना बाबा फक्त आठवणी आणि रिकामं घरटं. कथेमधला संदेश: पैसा येतो जातो, पण आई-वडिलांचं प्रेम, त्याग, माया ही अमूल्य असतात. ती विकत घेता येत नाहीत आणि गमावल्यावर परत मिळवताही येत नाही. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.